नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग सत्तेचाळीस. चांदगड हॉस्पिटल. सम्राट एका प्रायव्हेट रूमच्या बाहेर असलेल्या बाकड्यावर बसून होता. चेहऱ्यावर टेन्शन. विक्रमचा भूतकाळ कळले तेव्हापासून तो अधिकच बिथरला. त्यात रेहान कोल्हापूरला असताना त्याला कसे चैन पडणार होते? त्याला लवकरात लवकर कोल्हापूरसाठी निघायचे होते. त्याच्या आध्याला प्रोटेक्ट करायचे होते. डॉक्टर, आता कशा आहेत त्या? रूममधून डॉक्टर बाहेर येताच सम्राटने विचारले. सध्या तरी त्या बेशुद्ध आहेत. शुद्धीवर येतील तेव्हाच काय ते कळेल, डॉक्टर बोलले. ओके डॉक्टर, त्यांचा जोही काही खर्च आहे ते आम्हाला सांगा. हे आमचे कार्ड. कुठलाही प्रॉब्लेम आला तर आम्हाला कॉल करून बोलवून घ्या आणि त्यांची नीट काळजी घ्या. आता आम्ही निघतो. सम्राट डॉक्टरला त्याचा व्हिजिटिंग कार्ड देत बोलला. डॉक्टरने एक क्षण त्या कार्डकडे पाहिले. सम्राट लगेच तिथून जाऊ लागलाच की एक एक मिनिट मिस्टर सम्राट, तुम्ही त्यांना सोडून जाऊ शकत नाही, डॉक्टर बोलले. तसा सम्राट कपाळावर आठ्या पाडून डॉक्टरला बघू लागला. What do you mean by आम्ही जाऊ शकत नाही? ऑफकोर्स आम्ही जाऊ शकतो. हवं तर तुमचं बिल आम्ही ॲडव्हान्स पे करून घेतो, मग तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? सम्राट डॉक्टरच्या डोळ्यात रोखून बघत बोलला. तसे डॉक्टरने नजर चोरून घेतले. सम्राट त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिथून जाऊ लागला. एक मिनिट सर, तुम्हाला तर बिल पे करावंच लागेल. शेवटी त्यांचा अपघात तुमच्या कारने झाला. पण ही ॲक्सिडेंट केस आहे. रूलनुसार आम्ही पोलिसांना बोलवायला हवे होते, पण तुम्ही मोठी आसामी म्हणून आम्ही विनाकारण पोलिसांना बोलावले नाही. नाहीतर तसेही तुम्ही इथून जाऊ शकले नसते. ह्या कोण कुठल्या आम्हाला काही माहीत नाही. आम्ही असेच आमच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ठेवू शकत नाही. तुम्हाला थांबावंच लागेल, नाहीतर आम्ही लीगल ॲक्शन जर घेतले तर प्रॉब्लेम तुम्हालाच होऊ शकतो आणि कदाचित तुम्ही इथून लवकर सुटूही शकणार नाही. निदान माणुसकीच्या नात्याने तरी तुम्ही त्या पेशंट्स शुद्धीवर येईपर्यंत तरी थांबावं. तुमच्या आईच्या वयाच्या आहेत त्या, एवढंही नाही करू शकत का तुम्ही? डॉक्टर सम्राटला काहीसा समजावत काहीसा धमकावत बोलला. सम्राट चिडून त्याला काही बोलणारच काही डॉक्टर तिथून निघून गेले. तर सम्राटने बेंचवर बसत वैतागून हर्षलला कॉल करून परिस्थिती समजावून सांगितले. हर्षलने एक दिवसाचा प्रश्न समजून थांबायला सांगितले. केबिनमध्ये जाताच डॉक्टरने एका नंबरवर कॉल केला.
तुमचे काम झाले, तुम्ही निश्चिंत राहा. सम्राट मोहिते पाटील एवढ्यात तरी इथून जाऊ शकणार नाही. फक्त आपल्यातील डील लक्षात ठेवा म्हणजे झाले. डॉक्टर गालात तिरकस हसत बोलला. समोरून काहीतरी बोलणे झाले तसे डॉक्टरने खुशीत कॉल कट केला. अपना काम है बनता, डॉट डॉट में जाए जनता, बोलतच डॉक्टर गालात हसू लागला. आद्या ऑफिसच्या बाहेर कॉरिडोअरमध्ये रघुची वाट बघत एरझाऱ्या घालू लागली. सकाळची संध्याकाळ होत आली, पण अजूनही रघु परतला नव्हता. घरी जायलाही तिला भीती वाटत होती. वेड मारून न्यायला वीर कंपनीत असल्याचे तर सांगितले, पण किती दिवस एकच खोटं कारण रटाळणार होती ती. तेव्हाच गेटमधून रघुची गाडी येताना दिसली. त्याची आत येण्याची वाट न बघताच आद्या लगबगीने पार्किंगमध्ये निघून गेली. रघु, काय बातमी? वीरला कुठे ठेवले आहे काही कळले का? आद्या जरा हायपर होत बोलली. माफ करा वहिनी साहेब, हे तर कळले वीर भाऊला रेहानने पळवून नेले, पण नेमके कुठे घेऊन गेला अजून तरी कळले नाही. आपल्या माणसांनी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन आलो, पण तिथे ते नव्हते. गाडीतून उतरत रघु मान खाली घालून बोलला. तशी आद्याची होती नव्हती तेवढी आशा संपली. आता घरी काय सांगू? आद्या स्वतःशीच पुटपुटली. तुम्ही काळजी करू नका वहिनी साहेब, काहीही झाले तरी आज भाऊला शोधून काढतोच बघा. पहिले तुम्ही घरी जा, सगळे वाट बघत असतील. रघु तिला समजावत बोलला. या क्षणी आद्याही काही करू शकणार नव्हती. रघुने गाडीचा मागचा दरवाजा उघडले तशी बेमनानेच आद्या गाडीत बसली. काही अंतर गेलेच असेल की आद्याच्या मोबाईलची मेसेज टोन वाजली. तिने सहजच मेसेजवर क्लिक केले तर तो एक फोटो होता. वीरला एका खुर्चीवर बांधून ठेवले होते. चेहऱ्यावर मारल्याच्या खुणा त्या जरा जुन्या दिसत होत्या, पण अजूनही त्याच्यावर मलमपट्टी केले नव्हते. लालसर झालेले डोळे हलके उघडलेले, निस्तेज चेहरा. त्याला तसे बघून आद्याचा हात आपसूक तोंडावर गेला. डोळे भरून आले. वीर, आद्या कातर स्वरात पुटपुटली. काही म्हणालात का वहिनी साहेब? रघुने कार थांबवत वळून तिला बघू लागला. रघु दादा, हे कोणते ठिकाण आहे तुम्ही सांगू शकाल का? आध्याने डोळ्यातील पाणी पुसत लगेच मोबाईल त्याच्या पुढ्यात पकडले. रघुची नजर तर पहिले जखमी वीरवर गेली. वहिनी साहेब, वीर दादा, ही फोटो तुम्हाला कोणी पाठवले? रघुने आश्चर्याने विचारले.
ते सगळं जाऊ द्या, पहिले हे ठिकाण तुम्हाला ओळखीचे आहे का? आध्या बोलली तसे रघु निरखून फोटो बघू लागला. सगळीकडे अंधारच होता, फक्त वीरच्या चेहऱ्यावर तेवढा प्रकाश. सांगणं कठीणच नेमकं कुठे घेतलेली फोटो आहे. तरीही तो निरखून बघू लागला. त्याची भिरभिरती नजर वीरच्या मागे असलेल्या एका पिलरवर स्थिरावली. तिथे एक लोगो होता, कदाचित कुठल्या तरी बारचा असावा. बघताच रघुच्या डोळ्यात चमक आली. वहिनी साहेब, हे तर बार आहे, खूप वर्षापूर्वीपासून बंद आहे, रघु खुश होत बोलला. दादा, आपल्याला लगेच निघावं लागेल, गाडी बारच्या दिशेने वळवा, आध्याने सावरून बसत ऑर्डर दिली. पण रघु आहे की शांत बसून राहिला. दादा चला लवकर, वीरला लवकर सोडवणे गरजेचे आहे. त्यांना त्रास होत असेल, बघा ना किती लागले त्यांना, चला ना दादा, आध्या कातर स्वरात बोलली. वहिनी साहेब, पण तुम्ही कसे? तुम्ही पहिले घरी चला, मी घेऊन येतो भाऊला, रघु बोलला. नाही दादा, मी वाड्यावर जाईन ते वीरला सोबत घेऊनच. गाडी वळवा, आपल्याला लवकर पोहोचावं लागेल, आध्या निर्धाराने बोलली. रघुने सुस्कारा सोडून कार युटर्न घेत बारच्या दिशेने वळवली. काही वेळातच गाडी कोल्हापूरच्या बाहेर एका सुनसान ठिकाणी पोहोचली. वहिनी साहेब, तुम्ही गाडीतच थांबा, पुढे धोका असू शकतो, मी घेऊन येतो भाऊला, रघु बोलला. आध्या काही बोलेल त्याआधीच रघु गाडीच्या बाहेर निघूनही गेला. पाठीमागे अडकवलेली बंदूक काढून ट्रिगर ओढून घेत तो सावधगिरीने पुढे जाऊ लागला तर आध्या मागे वळून बघत काचेतून त्याला जाताना बघू लागली. रघु आत जाऊन बराच वेळ झालेला. आध्या बेचैन अवस्थेत गाडीत बसून होती, पण आता मात्र ती स्वतःला अडवू शकली नाही. आध्या लगेच कारमधून उतरली. डोक्यावरचा पदर सावरून घेत ती इकडे तिकडे बघू लागली. दूर दूर एक चीट पाखरूही दिसत नव्हते. थोडीशी भीती तर वाटलीच, पण प्रश्न तिच्या माणसांचा होता. ती लगेच आत गेली तर आत कोणी नव्हते. कसं शक्य आहे? जर वीरला इथे ठेवले तर त्यांच्या पातळीवर माणसे असायला हवी, मग इथे तर कोणीही नाही. आध्या चौफेर नजर फिरवत स्वतःशीच बडबडली. ती लपून छपून आत निघून गेली तर अंधारात एका ठिकाणी खुर्ची होती ज्यावर दोऱ्या होत्या. बघूनच वाटावे इथे कोणाला तरी बांधून ठेवले असावे. वहिनी साहेब, मागून रघुचा आवाज आला तसे आध्याने दचकून त्याला पाहिले. हात आपसूक छातीवर गेला, श्वास वाढले तर चेहऱ्यावर भीती साफ झळकत होती. मोठा श्वास घेत आध्याने स्वतःला सावरले. आपण इथे पोहोचायच्या आधीच कदाचित वीरला इथून घेऊन गेले, पण त्याला कसे कळले आपण इकडे येणार? आध्या नाराजीत बोलली.
माहीत नाही, तो खूप चालाक आहे, रघु बोलला. तर आध्या मात्र हरवल्यासारखी दिसत होती. डोळेही भरून आले. तिला वीरची काळजी वाटू लागली. रघुने एक नजर तिला पाहिले. तिच्या डोळ्यातील पाणी बघून त्याला वाईट वाटले. वहिनी साहेब, तुमची हरकत नसेल तर दादासाहेबांना याविषयी कळवावं लागेल. आपण त्या गाडगीळला हरवू नाही शकणार. दादाच काय ते त्याचा बंदोबस्त करू शकतात, रघु बोलला. सम्राट कामानिमित्त बाहेर गेले दादा. ते सध्या कुठल्या टेन्शनमध्ये आहेत आपण विचारही नाही करू शकत. परत त्यांना कॉल करून इथली माहिती देणे म्हणजे त्यांच्या टेन्शनमध्ये भर घातल्यासारखे होईल. तसेही ते उद्या येऊन जातील. तोपर्यंत आपल्या परीने आपण वीरला सोडवण्याचा प्रयत्न करू, आध्या बोलली. पण कसे वहिनी साहेब? वीर भाऊला कुठे ठेवले आपल्याला कसे कळणार? रघु चिंता व्यक्त करत बोलला. जसे या ठिकाणाविषयी कळले तसेच, आध्या काहीशी विचार करत बोललीच की तिचा मोबाईल व्हायब्रेट होऊ लागला. स्क्रीनवर अननोन नंबर झळकत होते. एक नजर रघुला बघून आध्याने कॉल रिसीव्ह केले. हा हा हा, पलीकडून मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येऊ लागला. पहिले तर आध्या गोंधळली, पण लगेच तिच्या लक्षात आले फोनवर कोण असावा. आपसूक तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, डोळ्यात राग उतरला. माय डिअर आध्या, मग सापडला का तुझा लाडका दीर? पलीकडून रेहानचा आवाज आला. असं लपून छपून वार तुझ्यासारख्या नपुसक माणूसच करू शकतो रेहान गाडगीळ, आध्या आवाजात जबर ठेवून बोलली. पण तिच्या तोंडून नपुसक शब्द ऐकून मात्र रेहान चवताळला. ओ, तर वीरला किडनॅप करण्यामागे माझा हात आहे कळले तर तुला? चांगले आहे. मी पुरुष आहे की नपुसक हे तुला लवकरच कळेल आध्या, रेहान चिडून बोलला. वीरला का किडनॅप केलेस? काय हवंय तुला मोहिते पाटलांकडून? आध्याने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत तिच्या मनाला सतत भेडसावणारा प्रश्न विचारले. तू. क्षणाचाही विलंब न करता रेहानचे उत्तर आणि आध्या शॉक. तिच्या हातातून तर मोबाईलही गळून पडले. डोळे आपसूक मोठे झाले. ती एकटक भेदरलेल्या अवस्थेत खाली पडलेल्या मोबाईलला बघू लागली. तिच्या चेहऱ्याचा उडालेला रंग बघून रघु गोंधळला. त्याने खाली पडलेले मोबाईल उचलून आध्याला दिले. आध्याने मोठा श्वास घेत काही क्षण डोळे मिटून मोबाईल कानाला लावले. आता मात्र ती रागाने अक्षरशः थरथर कापत होती. काय बोलत आहेस तू? तुझे डोकं तर ठिकाणावर आहे ना? आध्या चिडूनच बोलली. तसे पलीकडून रेहान खडखडून हसायला लागला.
हाय ये गुस्सा. सहा वर्षा पहिले जेव्हा पहिल्यांदा पाहिले ना, तुझा आवाज, तुझे सौंदर्य, तुझे हसणे, तेव्हाच मी माझा नाही राहिलो. रेहान गाडगीळच्या या हृदयावर तू तेव्हाच राज्य करायला लागलीस आणि आज हे तुझे रागावणे काय भारी फील होते म्हणून सांगू. आहा हा, अगदी हृदयाला भिडले तुझे रागावणे. रेहान निर्लज्ज सारखा हसायला लागला आणि आद्या शॉक होत सगळं ऐकत होती. तुला सांगू डिअर, तेव्हाच तुला मिळवणार होतो, बट my bad लक, तुझ्या त्या डॉक्टर नवऱ्यासोबत तुझाही ॲक्सिडेंट झाला आणि तू त्यानंतर कुठे गेलीस कळलेच नाही. रेहान बोलतच सुटला. सगळं ऐकून आद्याला परत एकदा तो ॲक्सिडेंट, त्याचे दुःख सगळं आठवले. परत एकदा तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या, पण तिने लगेच स्वतःला सावरले. तुला जे हवे ते या जन्मात कधीच मिळणार नाही रेहान गाडगीळ. तुझा शेवटच तुला माझ्यापर्यंत घेऊन आला. तेव्हा तू कट रचून माझ्या प्रयागला मारलेस, पण मी आता शांत बसणार नाही. नाही तुला तुझ्या जन्माचा पश्चाताप करायला लावले तर नावाची आद्या सम्राट मोहिते पाटील नाही मी. आद्या चिडून बोलली. किती तो अहंकार, किती तो ओव्हर कॉन्फिडन्स. हा अहंकार बड्या बड्यांना घेऊन डुबला. तुझ्या त्या डॉक्टर नवऱ्यालाही असाच उडत होता तो तुझ्यासारखाच. त्याचे असे पंख छाटले की तो उडायला जिवंतच राहिला नाही. रेहान राक्षसी हसत बोलला आणि आद्या त्याच्याच तोंडून प्रयागच्या मृत्यूचे सत्य ऐकून पुरती तुटली. बी प्रिपेअर राणी, तू लवकरच माझ्या जवळ माझ्या बाहूत असशील, तेही तुझ्या मर्जीने. बोलून रेहानने कॉल कट केले. आद्या कानाला मोबाईल लावूनच तशीच अश्रू गाळत उभी होती. वहिनी साहेब. एवढ्या वेळचा शांत उभा तिला न्याहाळणाऱ्या रघुच्या आवाजाने आद्या भानावर आली. अश्रू पुसत काही न बोलता ती बाहेर निघून गेली. रघुही तिच्या मागे निघून गेला. आद्या गप्प विंडोवर डोकं ठेवून शून्यात नजर लावून बसली होती. डोळे अविरत वाहत होते. कार ड्राईव्ह करत रघु मध्ये मध्ये मिररमधून तिला न्याहाळू लागला. डोक्यात विचाराचे थैमान मचले होते. काय करावे त्यालाही कळत नव्हते. पण परिस्थिती बघता सम्राटला कळवणे गरजेचे वाटून गेले. काही वेळातच कार वाड्यावर पोहोचली, पण तिच्याच विचारात असलेल्या तिला त्याचेही भान नव्हते. वहिनी साहेब घर आले. रघु बोलला तसे आद्याने भानावर येत खिडकीतूनच वाड्याकडे पाहिले. आज या वाड्यावर आलेले संकट तिच्यामुळे होते आणि याचेच जास्त दुःख वाटत होते तिला. स्वतःला एकदा मिररमध्ये बघून जवळ असलेल्या ओल्या वाईप्सने चेहरा एकदा साफ करून ओठावर खोटी स्माईल घेऊन ती खाली उतरली. रघु तर तिला जाताना बघतच राहिला. प्रत्येक वेळी तिच्यात वेगळेपण जाणवायचे. प्रत्येक वेळी ती किती स्ट्रॉंग आहे ते दिसून यायचे.
परिस्थितीचा सामना करायला तर कोणी आद्याकडून शिकावे. आद्या, बरे झाले आलात तुम्ही. अहो, वीर अजूनही घरी आले नाही. त्यांचा नंबरही स्विच ऑफ येत आहे. कुठे आहेत ते? जानकीबाई अस्वस्थ होत बोलल्या. आद्या एकटक त्यांना बघू लागली. मुलाच्या काळजीने व्याकुळ आई काय सांगणार होती ती? तिच्यामुळे एका राक्षसरूपी माणसाने त्यांच्या मुलाला किडनॅप केले. कदाचित काही वर्षा पहिले त्यांचा एक मुलगा हे जग सोडून गेला. त्यामागे एक कारण तीही होती का? विचार येताच तिचा गळा भरून आला. आवंढा गिळून ती त्यांना बघू लागली. आद्या, अहो बोला ना काहीतरी. कुठे आहेत वीर? आमचे मन घाबरत आहे. ते कुठल्या संकटात तर नाही ना? तिला शांत बघून जानकीबाई बोलल्या. ते एकदम सुखरूप आहेत आई. कामानिमित्त त्यांना अचानक बाहेर जावे लागले. येतीलच दोन दिवसात. आवंढा गिळून आद्या कसे तरी बोलली. त्या माई माऊलीशी खोटं बोलायला तिला कसे तरीच वाटत होते, पण सत्यही सांगू शकणार नव्हती ती आणि त्यांना नजरही मिळवू शकणार नव्हती. ती लगेच तिच्या रूमच्या दिशेने निघाली. वाटेतच विक्रमच्या रूमकडे तिची नजर गेली तसे ती लगेच आत आली. प्रयागच्या फोटोला एकटक बघत ती उभी होती. हे जग खूप वाईट आहे प्रयाग. आज पहिल्यांदा मला एकटे पडल्यासारखे वाटते. बघ ना, रेहानविषयी सगळं माहीत असूनही मी कोणाला काही सांगू शकत नाही. वीर, त्याने आपल्या वीरला किडनॅप केले तेही फक्त मला मिळवण्यासाठी, आणि मी काहीच करू शकत नाही. कसे सोडवू मी वीरला? कुठे शोधू मी त्यांना? बोलतच आद्या रडतच खाली बसली. ओंजळीत चेहरा लपवून ती हमसून हमसून रडायला लागली. आद्या! अचानक एक हात तिच्या शोल्डरवर आला. पाठोपाठ एक शांत स्वर कानावर पडला. आद्याने दचकून वळून पाहिले तर विक्रम तिच्याकडे काळजीने बघत उभा होता. प्रयाग? आद्या शॉक होत त्याला बघतच उभी झाली. त्याला बघताच तिचे डोळे परत एकदा वाहू लागले. किती रडणार आहेस आद्या? माझी आद्या एवढी कमजोर कधीपासून झाली? प्रयाग तिचे डोळे पुसत गालात हसत बोलला. वीर जखमी आहे, त्यांना ट्रीटमेंटची गरज आहे. ते कुठे आहेत अजूनही मला कळले नाही. मग आणखी काय करू मी? कोण कुठला तो, त्याची ती डिमांड, काहीच कळत नाही आहे मला. वीरला काही झाले ना, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही प्रयाग. आद्या केविलवाणा त्याला बघू लागली. तू खूप स्ट्रॉंग आहेस बाळा. बस स्वतःवर विश्वास ठेव. तू नक्कीच त्या नराधमांच्या तावडीतून आपल्या वीरला सोडवून आणशील, मला खात्री आहे. बस तू शांत डोक्याने विचार कर. जर शत्रू आपल्यापेक्षा हुशार असेल ना, तर आपल्याला त्याच्या एक पाऊल पुढे विचार करावा लागतोय.
जी चूक मी केली ती चूक तू करू नकोस. त्याला गाफील ठेवून तुला तुझी चाल खेळावी लागेल. काही क्षणासाठी शत्रूला जिंकू द्यायचे, त्याला जाणीव करून द्यायची तू हरत आहेस, तू हतबल आहेस आणि तो रिलॅक्स झाला की आपण आपली पुढची चाल खेळायची. आध्याला समजावत विक्रम लगेच हवेत विलीन झाला. आध्या एकटक त्याच्या फोटोकडे बघू लागली. डोळ्यात काहीसा निर्धार. ती लगेच रूममध्ये गेली. फ्रेश होऊन रघुने गोळा केलेली माहिती तिने परत एकदा वाचून काढली तसे तिच्या डोळ्यात चमक आली. तिने रघुला कॉल करून काही सूचना देऊन लगेच खाली निघून गेली. ती किचनमध्ये गेली तर आज नवीनच मेड स्वयंपाक करताना दिसली. कोण आहात तुम्ही आणि मावशी कुठे आहेत? आध्या जबरेच्या सुरात बोलली. तशी कामात व्यस्त असलेली ती मेड दचकून आध्याला बघू लागली. चेहऱ्यावर काहीसे घाबरलेले भाव. मी मी रत्ना, कमल मावशीची बहीण लेक. कालच गावावरून आले. मावशीला ताप भरला म्हणून आज ते येऊ शकले नाही, म्हणून मला पाठवले, रत्ना बोलली. मावशीला बरं नाही? मग मला कसे माहीत नाही? आध्या स्वतःशीच बोलली. तेव्हाच जानकीबाई किचनमध्ये आल्या. रत्ना, साक्षीला काहीतरी गोड खावंसं वाटत आहे, जरा बनवतेस का? जानकीबाई बोलल्या. आई, तुम्ही यांना ओळखता? आध्याने विचारले. हो अगं, ही कमलची बहीण लेक. पहिलेही कमलसोबत यायची आपल्याकडे कामाला. आता लग्न झाले म्हणून बऱ्याच वर्षाने आली इकडे, जानकीबाई बोलल्या. आध्या काही न बोलता तिचे काम करू लागली. मध्ये मध्ये रत्नाकडेही ते संशयी नजरेने बघत होते. माहीत नाही का तिच्यावर विश्वास ठेवावेसे वाटत नव्हते. रत्ना, तुम्ही राहू द्या, ताईसाठी त्यांच्या आवडीचे मी बनवते, आध्या बोलली. तिने लगेच साक्षीच्या आवडीचे रसमलाई बनवून घेतले. रात्रीचे जेवण झाले तसे सगळे त्यांच्या रूममध्ये निघून गेले. आध्याही बेडवर अंग टाकून सम्राटशी फोनवर बोलतच झोपी गेली. सकाळ होताच वाड्यावर वेगळीच धावपळ सुरू झाली. पाठोपाठ अहिल्याबाईचा घाबरलेला सूर कानावर पडताच आध्या पळतच खाली आली तर साक्षी पोटाला हात लावून कडवडत सोफ्यावर बसून होती. ताई, काय झाले? साक्षीजवळ जात आध्याने विचारले. पण साक्षी तर काही बोलण्याच्या मनस्थितीतही नव्हती. बस ती ओरडत होती, रडत होती. आध्या, अहो त्यांच्याजवळ का बसलात? रघुला कार काढायला सांगा. साक्षीला कळा सुरू झाल्या. एकतर घरातील सगळे पुरुष बाहेर गेले आणि अचानक हे असे, अहिल्याबाई हायपर होत बोलल्या. मोठी आई, पण आत्ता कुठे ताईला नववा महिना सुरू झाला मग? आध्या जरा गोंधळून बोलली.
आता इथेच चौकशी करत बसणार आहात का? अहिल्याबाई चिडल्याच तिच्यावर. तशी आद्या लगेच बाहेर गेली. रघुने कार आणली तसे साक्षीला आधार देत कारमध्ये बसवून आद्या तिच्या शेजारी बसली. अहिल्याबाई पुढे तर जानकीबाई आद्याजवळ. कार वेगाने वाड्यातून बाहेर पडली. आत्ताच सगळे हॉस्पिटलच्या दिशेने निघाले. साहेब, मी तुमचे काम केले, आता तरी माझ्या मुलाला सोडाल ना? रत्ना रडतच बोलली. थोडा वेळ बोलून इकडे तिकडे बघतच चोर पावलांनी रत्ना वाड्याच्या बाहेर निघून गेली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.